विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंतच्या आपल्या या तासिकेमध्ये आपण युरोपमधल्या आलेल्या सत्ता, सत्ता संघर्ष, त्याचबरोबर अंतर्गत घटना घडामोडी, सत्ता संघर्ष याबद्दलची माहिती पाहिली. मागच्या पिरियडमध्ये आपण फ्रेंच साम्राज्य जे त्यांनी सत्ता प्रस्थापित केलं, त्या साम्राज्य कशा पद्धतीने नष्ट झालं किंवा त्यांचा पराभव झाला याबद्दलची माहिती पाहिली. आज आपण इंग्रज आणि फ्रेंच या दोन सत्ता कशा पद्धतीने भारतामध्ये वाढल्या, त्यांनी मुत्सद्देगिरीचं धोरण अंगीकारलं आणि यामध्ये फ्रेंचांचा पराभव झाला आणि इंग्रजांचा विजय झाला, याची कारणमीमांसा किंवा फ्रेंच साम्राज्य नष्ट का झालं हे ह्या गोष्टी पाहणार आहोत. तर 1756च्या कालखंडामध्ये युरोपात इंग्लंड आणि फ्रान्स यांच्यामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्याच युद्धाला सप्तवार्षिक युद्ध म्हणून सुद्धा ओळखलं जातं. म्हणजे या युद्धाचा परिणाम भारतात होणं सुद्धा साहजिक होतं. आणि हीच बाब म्हणजे 1778च्या कालखंडामध्ये कर्नल फोर्ड या इंग्रज सेनापतीने फ्रेंचच्यावर हल्ला करून त्या काळामध्ये त्यांची काही प्रदेशातून हकालपट्टी करण्याचा प्रयत्न केला. इंग्रजांनी त्या काळामध्ये मछलीपट्टणम, राजमहेंद्र असे शहर जे नामांकित शहर व्यापारासाठी म्हणून ओळखले जात होते, या ठिकाणची सत्ता इंग्रजांनी प्रस्थापित केली. फ्रेंचांची बाजू कमकुवत बनत चालली होती. ते निजामापासून दूर चालले होते. निजामाने त्या काळामध्ये फ्रेंचांची बाजू सोडून टाकली आणि इंग्रजांचं प्रभुत्व वाढलं म्हणून इंग्रजांकडे व्यापार वाढवला, मैत्रीपूर्ण संबंध वाढवले आणि अशा परिस्थितीमध्ये इंग्रजांची एक धोरण किंवा इंग्रजांचं सत्ता प्रबळ बनत गेली. याच कालखंडामध्ये काउंट the लाली नावाचा फ्रेंचांचा भारतातील गव्हर्नर जनरल, जो मुसद्दी आणि शूर सेनापती म्हणून ओळखला जात होता, त्यांनी इंग्रजांचा एक महत्त्वपूर्ण ठिकाण म्हणजे फोर्ट सेंट डेव्हिड या ठिकाणचं ठाणे जिंकून घेतलं. पण तो विजय दीर्घकाळ टिकू शकला नाही, पण लवकरच त्याला पराभवाचा सामना करावा लागला आणि फ्रेंच सैन्याच्या जो बाब होती त्याच्यापेक्षा सरस बाब म्हणजे इंग्रजाचा सेनापती आयरकूट नावाचा सेनापती आणि त्यांनी त्या काळामध्ये एक मुत्सद्देगिरीचं धोरण आखलं आणि वांदिवाश या ठिकाणी 16 जानेवारी 1761मध्ये एक निर्णायक युद्ध झालं आणि या युद्धामध्ये फ्रेंचांचा पराभव झाला आणि इंग्रजांचा विजय झाला. त्या काळामध्ये जे काउंट the लाली जो भारतामध्ये नेमण्यात आलेला भारतातील गव्हर्नर जनरल, त्याला कैद करण्यात आलं आणि भारतामध्ये सत्ता प्रस्थापित करण्याचं फ्रेंचांचं धोरण किंवा स्वप्न हे धुळीस मिळालं. जो सप्तवार्षिक युद्ध संपुष्टात आलं, तह झाला आणि या तहान्वये इंग्रजाकडून फ्रेंचांना इंग्रजाकडून पांदिचेरी, बंगालमधील मद्रास, बंगालमधील चंद्रनगर हे ठिकाणी परत मिळाले या तहाच्या माध्यमातून. पुढे भारताच्या जे विविध प्रांत आहेत, या प्रांतामधले शासक आहेत, यांच्यामध्ये अंतर्गत कलह आणि या कलहामध्ये न पडता व्यापार करावा आणि आपले हित साध्य करावं एवढंच धोरण फ्रेंचांनी आखलं आणि त्यामुळे इंग्रजांना एक पार्श्वभूमी मिळाली की आता आपल्यासोबत प्रतिस्पर्धी व्यापारासाठी, व्यापार किंवा राज्य करण्यासाठी आता कोणी राहिलं नाही. म्हणजे भारतात साम्राज्य स्थापन करण्याच्या स्पर्धेत इंग्रजांनी पोर्तुगीज, डच आणि शेवटी जे प्रतिस्पर्धी होता फ्रेंच यांचासुद्धा पराभव केला आणि बाजी मारली. भारतात पुढे एक छत्री अंमल स्थापन करण्याचा जो हेतू होता त्यांनी साध्य केलं आणि त्यामुळेच दीर्घकाळ भारतामध्ये सत्ता ब्रिटिशांची स्थापन होऊ शकली. आता प्रश्न उरतो तो म्हणजे भारतामध्ये इंग्रजांचा विजय झाला आणि हा विजय त्यांच्या सत्ता संघर्ष असेल, सैन्यबळ असेल किंवा मुत्सद्देगिरी असेल यांच्यामुळे होता. पण फ्रेंच सरकारचा किंवा फ्रेंचाचा पराभव का झाला यांची कारणमीमांसा करणे सुद्धा आवश्यक आहे. आता इंग्रज जसे कुशल व्यापारी किंवा एक सैन्य म्हणून त्यांच्याकडे होतं, त्याच्या पद्धतीने फ्रेंचच्याकडे होतं. पण त्या काळामध्ये डुप्ले असतील, बुशी असेल, काही पराक्रमी सैन्यापतीच होऊन गेले फ्रेंच काळामध्ये, फ्रेंचांच्या सैन्यामध्ये. पण त्यांच्यानंतर मुसद्दी असे सैन्यापती होऊन गेले नाही. पण इंग्रजांकडे मुसद्दी असे सेनापती होते.
फ्रान्समधील शासक असतील हे विलासी होते. त्यांनी कंपनीच्या कार्याबद्दल अनास्था होते त्यांच्या मनामध्ये आणि भारतामध्ये व्यापार करण्यात गेलेले व्यापारी असतील, जे काही लोक असतील, यांच्याबद्दल त्यांचं धोरण सकारात्मक नव्हतं. ते सतत काय करायचे, त्यांना सत्ता संघर्ष करणं, त्यांच्याबरोबर एक सहकार्याची भावना नव्हती. त्यामुळे फ्रेंचांना फ्रान्सकडून सहकार्य मिळत गेलं नाही. आणि दुसरी बाजू म्हणजे जे कर्तबगारी सैन्य होतं, डुप्ले असतील, लाली असतील, अशा कर्तबगार सैन्यपतीने त्या काळामध्ये कार्यकर्तबगारी दाखवली, परंतु त्यांना सपोर्ट मिळाला नाही. पण याच्या उलट इंग्रजांनी आपले सेनापती यांना त्या काळामध्ये इंग्रज सेनापती असतील, त्यामध्ये रॉबर्ट क्लाईव्ह अशा सेनापतीला, एक सामान्य क्लर्क असणारा व्यक्ती याला सैन्यशक्ती देऊन त्याला पाठिंबा देण्यात आला. पुढे त्यांना भारतातल्या अनेक लढायाची जी जबाबदारी दिली गेली, यामुळे कर्तबगार सेनापती घडत गेले आणि इंग्रजांचा विजय मिळत गेला. म्हणजे इंग्रजांच्या विजयाचं महत्त्व म्हणजे त्या काळामध्ये भारतातला मध्ये असणाऱ्या राज्याराज्यातील अंतर्गत कलह किंवा आपापसातमधले संघर्ष, त्याचबरोबर राजकीय वारसा कोणाला मिळावा, या सत्ता संघर्षाचा फायदा हा इंग्रजांना मिळत गेला. सर्वप्रथम फ्रेंचांनी याचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तो त्यांना फायदा न मिळता त्यामध्ये भारतातली सत्ताच नष्ट होण्याचे भाग त्यामध्ये निर्माण झाला. यावरून इंग्रजांचं प्रभुत्व आणि फ्रेंचांचा पराभव या दोन बाबी म्हणजे भारतामधल्या सत्ता प्रस्थापित करणाऱ्या बाबीमधल्या महत्त्वपूर्ण बाबी आहेत. आणि यामध्ये इंग्रजाचा विजय मिळाल्यानंतर इंग्रजांनी भारतामध्ये त्यांना विरोध करणारी सत्ताच राहिली नाही. पुढे त्यांनी भारतातल्या वेगवेगळ्या शासक असतील, राजघराणे असतील, यांच्या अंतर्गत घटना घडामोडीवर लक्ष ठेवलं. अनेक बाबीवर त्यांच्यावर नियंत्रण प्रस्थापित केलं आणि शेवटी भारतामध्ये स्वतःची सत्ता प्रस्थापित करण्यासाठी मुत्सद्देगिरी, त्याचबरोबर भारतीय लोकांवर, संस्थानिकावर निर्बंध लादायला सुरुवात केलं. आणि या निर्बंधाचा फायदा म्हणजेच भारतामध्ये व्यापाराबरोबर सत्ता प्रस्थापित झाली. आणि इंग्रजांच्या या मुत्सद्देगिरीमुळेच भारतामध्ये सत्ता वाढायला लागली, सैन्यशक्ती वाढली. अनेक घटना घडामोडी ह्या इंग्रजांच्या नेतृत्वाखाली किंवा प्रभुत्वाखाली होऊ लागल्या. आणि ईस्ट इंडिया कंपनी जी भारतामध्ये व्यापार करण्यासाठी आलेली होती, ही कंपनी आता भारतातले येतदेशीय जे काही भारतातलेच संस्थानिक राजे होते यांच्यावर नियंत्रण प्रस्थापित करू लागले.
त्याचा परिणामसुद्धा इंग्रजांना युद्धाच्या माध्यमातून दिसून आला. तो म्हणजे सर्वप्रथम 1757ची प्लासीची लढाई, 1764ची बक्सारची लढाई आणि त्यानंतर 100 वर्षानंतर झालेल्या 1857चा उठाव, जो ब्रिटिश शासन व्यवस्थेविरुद्ध झालेला होता. तरी पण अशा संघर्षामध्ये ब्रिटिशांनी आपल्या सैन्यशक्तीच्या मदतीने, मुत्सद्देगिरीच्या आणि राज्यकर्त्याच्या धोरण जे अंगीकारलं आणि त्यामुळे भारतामध्ये सत्ता प्रस्थापित झाली आणि दीर्घकाळ टिकून राहणारी भारतातली सत्ता म्हणून इंग्रजांना ओळखली जाते. म्हणजे आत्तापर्यंतच्या आपल्या या प्रत्येक भागामध्ये आपण तत्कालीन स्थितीमधल्या फ्रेंच, पोर्तुगीज, डच या सत्तांचा वेळोवेळी इंग्रजांनी पराभव करून स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं आणि भारतामध्ये सत्ता प्रस्थापित केली. या बाबीची आपण माहिती आत्तापर्यंतच्या आपल्या या तासिकेमध्ये पाहत आलो आहोत. आता यानंतर जी ईस्ट इंडिया कंपनी, ज्या ईस्ट इंडिया कंपनीची अंतर्गत व्यवस्था कशी होती किंवा त्यांनी भारतात सत्ता प्रस्थापित करण्याचं जे धोरण आखलं, याबद्दलचं धोरण कसं होतं, जे 1757 ते 1818च्या कालखंडामध्ये ब्रिटिश साम्राज्य कसं निर्माण झालं, याबद्दलची माहिती आपल्या यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.